अगोदर काम करून घेतलं, स्वतःचं घर बांधून घेतलं आणि त्यानंतर जेव्हा पैसे देण्याची वेळ आली तेव्हा जातीवादी शिवीगाळ केली गेली, गावाची पंचायत भरविली गेली, पंचायतीमध्ये मामला घेतला गेला. त्या ठिकाणी हे दलित आहेत, हे मागासवर्गीय आहेत, हे आपलं काय उखाडणार ह्या भूमिकेतून आपली संख्या आपल्या गावामध्ये जास्त आहे, त्यामुळे आपण यांना तर दणका देऊ शकतो, यांनी आपली कामं केली तर काय होतं, आपण यांना पैसा कशासाठी द्यायचा, याच मानसिकतेतून जे आहे एका मागासवर्गीय कुटुंबावरती अन्याय अत्याचार करण्यात आला, त्यांच्याकडनं काम करून घेण्यात आलं. स्वतःचं घर बांधण्यासाठी स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या एका व्यक्तीने त्याने जे आहे जवळपास अडीच लाखामध्ये काम दिलं, परंतु काम झाल्यानंतर जातीवाचक भाषा का वापरली आणि त्या मागासवर्गीय एस सी एस टी आंबेडकरवादी कुटुंबाला जे आहे त्या ठिकाणी शिवीगाळ करून अपमानित करण्यात आलं. आणि इथून पुढे हो जो मामला होता हा पंचायतमध्ये नेण्यात आला आणि तिथे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला, मग प्रकरण तापलं आणि मग त्यानंतर थेट दोनशे ब्राह्मणांवरती जे आहे अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ब्राह्मणांचा जातीवादी चेहरा नागडा करणारी एक घटना समोर निघून आलेली आहे. घटना बिहारच्या दरभंगा जिल्ह्यातून समोर निघून आलेली आहे. कामाची मजुरी मागितल्यानंतर ब्राह्मणांनी जे आहे अनुसूचित जातीच्या कुटुंबावरती हल्ला केला, यात अनेक जण जखमी झाले आहेत. इतकेच नाही तर पीडिताच्या घराची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी पीडितांनी S C S T act अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर गावातील ब्राह्मण जे आहेत त्या ठिकाणी फरार झालेले आहेत. या प्रकरणातील जे काही गुन्हेगार आहेत त्यातील गुन्हा दाखल झाल्यानंतर जवळपास बारा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ही घटना दरभंगा कुरणेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरिनगर गावामध्ये घडलेली आहे. एकतीस जानेवारी रोजी घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विक्रम पासवान यांचे मोठे भाऊ कैलास पासवान यांनी दोन हजार पंधरामध्ये हरिनगर येथील रहिवासी हेमंत झा यांच्या घराचे बांधकाम केले होते. बांधकामाच्या अंदाजे अडीच लाख रुपये अद्यापही हेमंत यांनी त्यांना दिले नव्हते आणि त्यानंतर वारंवार विनंती करून देखील त्यांनी पैसे देण्यास नकार केला व नेहमीच ते वाद घालत असत व जातीवाचक शिव्यागाळ करत असत. कैलास पासवान यांनी जेव्हा बाकीचे पैसे मागणी केली तेव्हा हेमंत झा यांच्यासह अनेक जण त्यांच्या घरामध्ये घुसले आणि काठ्या व रॉडने पासवान कुटुंबावरती हल्ला केला. या हल्ल्यात पुरुष, महिला आणि एक मुलीसह पासवान कुटुंबातील अकरा सदस्य जखमी झाले आहेत. सर्व जखमींच्या उपचारासाठी जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या आपत्कालीन कक्षात दाखल करण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर आरोपी ब्राह्मण पीडित पासवान यांच्या घरावर दगडफेक कर केली व त्यासोबत घराचे नुकसान देखील त्यांनी केले असा आरोप करण्यात आलेला आहे. एकतीस जानेवारी रोजी हेमंत झा यांची बहीण आणि मेहुणे त्या ठिकाणावरून जात असताना कैलास पासवान यांनी त्यांची गाडी थांबवली आणि पैशाची जी काय मागणी होती ती त्यांच्याकडे केली. त्यानंतर झालेल्या पंचायत बैठकीमध्ये तणाव कायम राहिला, ज्यामुळे एकतीस तारखेला ब्राह्मण समुदायाच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने एकत्र आले. म्हणजे गावातील जवळपास सर्व लोक एका ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी पासवान समुदायावरती हल्ला केला, दुकाने आणि घरातील वस्तूंची तोडफोड केली.
या प्रकरणी पासवान यांनी जे आहे त्या ठिकाणी तक्रार दिली आणि त्यानंतर जवळपास सत्तर ब्राह्मणांवरती जवळपास I P सीच्या विविध कलमांअंतर्गत S C S T act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याच्या अटकेच्या भीतीनंतर त्या ठिकाणी गावातून जवळपास सर्वचे सर्व ब्राह्मण समाज त्या ठिकाणावरून पळून गेलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने त्यांच्या विरोधकांकडून देखील गुन्हा दाखल के करण्याची मागणी केली जात आहे असं बोलण्यात येत आहे. या प्रकरणात आतापर्यंत बारा जणांना अटक केली असून जवळपास दीडशे जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी त्या ठिकाणी माहिती समोर निघून येत आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा.